पर्यावरण संवर्धनाच्या संदेशासोबतच सामाजिक जबाबदारीचा उत्तम नमुना ठरवत जनसेवा मंडळ नांदूर यांनी यंदा गणपती विसर्जनाचा कार्यक्रम विशेष पद्धतीनं साजरा केला. गेल्या 16 वर्षांपासून हे मंडळ विविध सामाजिक उपक्रम राबवून गणपती विसर्जन साजरा करत आहे. यंदा पारंपरिक विसर्जनाऐवजी व्यर्थ खर्चाला फाटा देऊन पर्यावरणपूरक उपक्रम म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गावातील विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. सर्व उपस्थितांनी पर्यावरणाची काळजी घेण्याचं आणि वृक्षारोपणाचं महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमात नागरिक, गणपती भक्त, मंडळाचे सदस्य, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि स्थानिक समाजसेवी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान प्रत्येकानं एक प्रतिकात्मक झाड रोपलं आणि गणपतीच्या भक्तीबरोबर पर्यावरण संवर्धनाचंही महत्त्व प्रतिपादित केलं. विशेष म्हणजे प्लास्टिक आणि इतर प्रदूषणजन्य साहित्याऐवजी सेंद्रिय आणि निसर्गपूरक सामग्रीचाही वापर केला गेला. जनसेवा मंडळाचे अध्यक्ष पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रत्येकानं आपले योगदान देणे अत्यंत आवश्यक असल्याचे प्रतिपादन उपस्थितांनी केले. गणपती विसर्जनासारख्या मोठ्या सणातही आपण पर्यावरणाची काळजी घेत वृक्षारोपण करून सामाजिक संदेश द्यावा, असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाच्या समाप्तीला सर्व उपस्थितांनी एकमतानं भविष्यातही पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करण्याचे आणि वृक्षारोपण करण्याचा संकल्प केला. त्यामुळे नांदूर परिसरात सकारात्मक संदेश पसरला असून असे उपक्रम सातत्यानं राबवण्याचे एकमतानं ठरले. सदर उपक्रमास ग्रामपंचायत नांदूर यांच्यातर्फे देखील सहकार्य लाभलंय. त्याबद्दल मंडळाच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आले. समाज उपयोगी विविध उपक्रम राबवणे याबाबत नांदूर गाव हे नेहमीच चर्चेत राहिलं आहे. सदर स्तुत्य उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांकडून मंडळाचं कौतुक केलं जात आहे. इतर मंडळांनी देखील अशा प्रकारच्या उपक्रमाचा अवलंब करावा, असं आवाहन देखील मंडळानं केलं. कार्यक्रमास सुजयदादा विखे पाटील तरुण मंडळाचे अध्यक्ष विशाल गोरे, उपसरपंच सुदर्शन पारखे, प्रवीण गोरे, महेंद्र शिंदे, मंडळाचे अध्यक्ष राहुल जाधव, सागर नवघरे, अनिल आंग्रे, गणेश भास्कर जाधव, अशोक गिरे, धनंजय गोरे, राहुल बोधक, सचिन पवार, सनी बारसे, संतोष पवार, निलेश जाधव, मयूर कुमावत, मोहसिन शेख, सुनील गिरे, सुनील सोडनार, नवनाथ कडनोर, ऋषिकेश जाधव, कैलास गिरे, सागर नवघरे, अजय माळी, संतोष बोधक, सूर्यकांत एलम आदींचे सहकार्य लाभले. कार्यक्रमादरम्यान विविध मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज गणपती विसर्जनानिमित्त आज नांदूर या ठिकाणी आमच्या जनसेवा मित्रमंडळाच्या वतीनं जो DJ आसन किंवा आधी पारंपरिक वाद्य असतील याच्यावर वायफट खर्च करण्यापेक्षा आज आम्ही नांदूर गावामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे आणि हे पुढच्या भविष्यकाळासाठी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण वृक्षारोपण करून जर आपण एक व्यक्ती एक झाड लावत आहे आणि त्या पद्धतीने आज आम्ही भरपूर झाडं लावलेली आहे गावामध्ये. असेच या ठिकाणी वृक्षारोपण करून गावामध्ये विविध ठिकाणी आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेत असतो. त्यामध्ये आम्हाला सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा यांचे अनमोल सहकार्य दरवर्षी लाभत असते. ह्याही वर्षी त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळं जे निसर्गामध्ये जे आता आपण म्हणतो पावसाळ्यामध्ये पाऊस कधी आहे कधी नाही, त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये ते अनियमितता आहे, ती बंद होण्यासाठी आम्ही तसं मंडळाच्या वतीने आवाहन करतो की प्रत्येक गावातील मंडळांनी देखील वृक्षारोपण करून या ठिकाणी जे निसर्ग कसा फुलवता येईल याच्याकडं जास्तीत जास्त लक्ष द्यावे आणि यामध्ये.
आज अनंत चतुर्दशी. आज आमच्या जनसेवा मित्रमंडळाच्या वतीने आम्ही नांदूर गावामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला होता. त्या वृक्षारोपणाला आम्ही समाज मंदिर, त्याच्यानंतर आपलं अमरधाम या सर्व परिसरात आम्ही वृक्षारोपण केले. त्यामध्ये आम्हाला नांदूर गावच्या ग्रामपंचायतचे भरपूर असे सहकार्य लाभले. त्यात सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व सर्व नांदूर गावाचे मी आभार मानतो व असे सर्व मंडळांनी उपक्रम राबवावे हीच मी सर्वांना विनंती करतो.
सेवा मित्र मंडळ नांदूर मंडळाचे यंदाचे वर्ष 16वे. सालाबाद <clears throat> प्रमाणे याही वर्षी आम्ही गावामध्ये ठिकठिकाणी वृक्षारोपण करण्याचा ठराव केला आहे. मशानभूमी परिसर व समाज मंदिर परिसर, शाळा, मंदिरे अशा विविध ठिकाणी आम्ही वृक्षारोपण सर्व मंडळाचे सदस्य, कार्यकारी सर्वांना सोबत घेऊन वृक्षारोपण करण्याचं काम केलं आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम मंडळातर्फे गावामध्ये करत असतो. जो मिरवणुकीवरील जो खर्च आहे वायफळ, तो आम्ही टाळून गावामध्ये वृक्षारोपण करण्याचं काम केलं आहे.
नांदूर येथील जनसेवा मित्र मंडळ यांनी गणेश याच्या विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर जे काही आज वृक्षारोपणाचा जो काही उपक्रम राबवला आहे तो 100% कौतुकास्पद आहे. आणि असेच उपक्रम इतर मंडळांनी पण राबवावे, इतर गावांनी पण राबवावे की त्यामुळे आपल्याला आपल्या पर्यावरणाचा जो काही धोका आहे तो टळेल आणि आपलं पावसाचे जे काही प्रमाण कमी झालेलं आहे, जे काही घटलेलं आहे ते वाढेल. हीच माझी सगळ्यांना नाही का, मी त्यांचं सगळ्यांचं आभार मानतो. त्यांनी हा उपक्रम खूप छान राबवलेला आहे. ओके.
जनसेवा मंडळाच्या वतीनं जो काही उपक्रम राबवला, काय सांगाल यावरती?
नांदूर येथील जनसेवा मित्रमंडळ हे गेले 16 वर्षापासून गणेश मूर्ती स्थापना करतात. स्थापना करत असताना त्या 10 दिवसाच्या याच्यामध्ये ते विविध उपक्रम म्हणजे राबवत असतात. तर यावेळेस त्यांनी नवीन उपक्रम हाती घेतला वृक्ष लागवडीचा. त्याचा आम्ही सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. असेच उपक्रम त्यांनी यापुढेही राबवावे, आमचं त्यांना सहकार्य असेल.
आज आमच्या नांदूरगाव येथे जनसेवा मित्र मंडळ गेल्या 16 वर्षापासून आम्ही गणपती बसवतोय. प्रत्येक वर्षी वेगवेगळे उपक्रम राबवतोय. याही वर्षी आम्ही वृक्षारोपण समितीचा वृक्षारोपण लावून गणपती विसर्जनाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी पण मी जनसेवा मित्र मंडळाचे व नांदूरगावचे सर्वांचे आभार मानतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.